तासगाव नगरपालिका निवडणुकीत थेट नगराध्यक्ष पदाच्या अत्यंत चुरशीच्या निवडणुकीत माजी खासदार संजय पाटील गटाने बाजी मारत शहरातील सत्ता कायम राखली. स्वाभिमानी विकास आघाडीच्या उमेदवार विजया बाबासाहेब पाटील यांनी दोन नऊ हजार पाचशे एक्केचाळीस मते मिळवत आमदार रोहित पाटील गटाच्या वासंती बाळासो सावंत यांचा नव्याण्णव मतांनी पराभव केला. सावंत यांना नऊ हजार चारशे बेचाळीस मते मिळाली. या निकालाने आमदार रोहित पाटील गटाला मोठा धक्का बसला असून संजय पाटील हेच तासगावच्या राजकारणातील बिग बॉस असल्याचे स्पष्ट झाले. पालिकेच्या थेट नगराध्यक्ष पदासह पंचवीस नगरसेवक पदांसाठी दोन डिसेंबर रोजी मतदान झालं होतं. नगराध्यक्ष पदासाठी पाच तर नगरसेवक पदासाठी अठ्ठ्याऐंशी उमेदवार रिंगणात उभे होते. अर्ज भरण्याच्या टप्प्यावरच आमदार गटात नाराजी उफाळून आली. माजी नगराध्यक्ष अजय पाटील यांनी राष्ट्रवादी अजित पवार गटाकडून पत्नी ज्योती पाटील यांना उमेदवारी मिळवून दिल्याने लढत बहुरंगी झाली. मतमोजणी थरारक, तीन फेऱ्यात रंगला सामना. निवडणूक निर्णय अधिकारी अतुल पाटोळे यांच्या उपस्थितीत सकाळी साडेनऊ वाजता मतमोजणीस सुरुवात झाली. पोस्टल मतदानात वासंती सावंत यांना सात, विजया पाटील यांना तीन तर ज्योती पाटील यांना एक मत मिळाले. पहिल्या फेरीत विजया पाटील सतरा मतांनी आघाडीवर होत्या. दुसऱ्या फेरीत वासंती सावंत यांनी तीनशे बत्तीस मतांनी आघाडी घेतली. मात्र तिसऱ्या निर्णायक फेरीत विजया पाटील यांनी चारशे अठरा मतांचं मताधिक्य मिळवत अंतिम विजय खेचून आणला. अंतिम निकाल: नगराध्यक्षपद विजया पाटील नऊ हजार पाचशे एक्केचाळीस, वासंती सावंत नऊ हजार चारशे बेचाळीस, ज्योती पाटील एक हजार नऊशे ब्याण्णव, विद्या चव्हाण एक हजार सातशे बहात्तर, रंजना चव्हाण तीनशे एक्केचाळीस. त्यामुळे विजया पाटील यांना विजयी घोषित करण्यात आले. विजयानंतर संजय पाटील समर्थकांनी शहरात गुलालाची उधळण आणि फटाक्यांची आतिषबाजी करत जल्लोष केला. निवडणूक निर्णय अधिकारी अतुल पाटोळे यांनी विजयी प्रमाणपत्र प्रदान केले. पोलीस उपअधीक्षक अशोक भवड आणि पोलीस निरीक्षक संग्राम शेवाळे यांच्या नेतृत्वाखाली कडक पोलीस बंदोबस्त तैनात होता. या निवडणुकीत धक्कादायक निकालही लागलेत. आमदार रोहित पाटील गटाचे माजी नगराध्यक्ष अमोल शिंदे यांचा पराभव संजय पाटील गटाच्या नवख्या उमेदवार प्रसाद पैलवान यांनी केला, तर संजय पाटील गटाचे माजी नगराध्यक्ष जाफर मुजावर यांचा पराभव अभिषेक देशिंगकर यांनी केला. या निकालाने तासगावच्या राजकारणात संजय पाटील यांची पकड अधिक मजबूत झाली असून आमदार रोहित पाटील गटाला आत्मपरीक्षण करण्याची वेळ आली आहे. पालिकेवर सत्ता मिळवत संजय पाटील गटाने आपली राजकीय ताकद सिद्ध केली आहे. Special report, power Marathi news.
पुन्हा भेटूया अशाच आणखी एका खास बातमीसोबत. आपला जिल्हा, आपली पॉवर, power Marathi news. एकच नजर, चौफेर खबर. मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका.